Bollywood निर्मात्याची पाकिस्तानामध्ये मुलांच्या शोधाची रिअल स्टोरी उघड झालेली आहे. मुलांना पाकिस्तानामध्ये बंधक बनवल्याचा निर्माते मुश्ताक Nadiyadwala यांनी आरोप केलेला दिसतोय. मुंबई हायकोर्टाचे मुश्ताक नाडियाडवालांच्या मुलांच्या शोधाचे आदेश आता बघायला मिळत आहेत. तर मुंबई हायकोर्टाने इंटरपोलला पाकिस्तानामध्ये मुलांना शोधण्याचे आदेश दिल्याची माहिती समोर येते आहे. तर पाकिस्तानी पत्नीकडे असलेल्या मुलांशी Nadiyadwala यांचा संपर्क होताना दिसत नाहीये. आणि याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्या सोबत आहेत. निखिल, काय नेमकं हे प्रकरण आहे आणि काय आताची अपडेट मिळतेय?
यामिनी, पाहायचं झालं तर बॉडी Bollywood चे निर्माते आहेत Nadiyadwala यांनी आपले पत्नी आणि मुलाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलेला होता. त्यांची पत्नी आणि मुलं आहेत ती पाकिस्तानात आहेत. याआधी देखील त्यांनी अशा प्रकारची जी याचिका आहे ती केलेली होती, परंतु लाहोर कोर्टामधून याआधीच्या याचिकेवरती त्यांच्या पत्नीला सांगण्यात आलेलं होतं की यांच्या वडिलांशी तुम्ही जो आहे तो महिन्यातून दोनदा दोनदा संपर्क करून द्यायचा आहे, परंतु गेल्या सहा महिन्यापासून Nadiyadwala यांच्यासोबत त्यांचा काहीही संपर्क न झाल्यामुळे Nadiyadwala यांनी आता हायकोर्टामध्ये धाव घेतली आणि हायकोर्टाने मुश्ताक नाडियाडवालांच्या मुलांना शोधण्याचे जे आदेश आहेत ते दिलेले आहेत. हायकोर्टाचे इंटरपोलला पाकिस्तानात मुलांना शोधण्याचे हे आदेश असून त्यांच्या पत्नी पत्नीकडे असलेल्या मुलांशी संपर्क नसल्याने हे आदेश आहेत ते देण्यात आलेले आहेत. लाहोर कोर्टाच्या आदेशानंतर पत्नीने मुलांशी संपर्क होऊन दिलेला नाहीये, त्यामुळे अशा प्रकारचे आदेश आहेत ते आता काढण्यात आलेले आहेत आणि याच माध्यमातून ते आता त्या ठिकाणी शोध कार्य देखील करण्यात येईल. यामिनी,
अगदी निखिल, मात्र याआधी त्यांनी संपर्क साधण्याचा कशा पद्धतीने प्रयत्न केलेला होता आणि त्यावेळी सुद्धा त्यांनी कोर्टामध्ये काही धाव घेतलेली होती का?
नक्कीच यामिनी, याच्या आधी देखील बॉम्बे बॉम्बे हायकोर्टामध्ये जायच्या आधी त्यांनी अशा प्रकारची जी याचिका आहे ती केलेली होती. त्यावेळी हे जे प्रकरण होतं ते पाकिस्तानात देखील गेल्याच्या नंतर त्यांच्या पत्नीला पाकिस्तानमधील लाहोर कोर्टाने हे जे आदेश आहेत ते दिलेले होते. जून दोन हजार बावीस मध्ये त्यांनी फॅमिली कोर्टामध्ये अशा प्रकारचा अर्ज आहे तो केलेला होता आणि त्यावेळी लाहोर कोर्टाने त्यांच्या पत्नीला आदेश दिलेले होते की त्यांच्या मुलांशी त्यांना संपर्क करून द्यायचा आहे.
बरं,
महिन्यातून दोनदा संपर्क झाला पाहिजे होता. व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा स्काईपच्या माध्यमातून हे संपर्क करणं गरजेचं होतं, परंतु हे संपर्क त्यांच्या पत्नीने करून दिलेले नाहीयेत, ते रोखण्यात आलेले आहेत.
ठीक आहे.
त्यासाठी आता हायकोर्टात धावून करून अशा प्रकारचे जे आदेश आहेत ते हायकोर्टाकडून आपल्याला मिळाल्याचे पाहायला मिळत आहे.
हो, अगदी निखिल, अगदी धन्यवाद निखिल या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
या.